नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओत आपण पाहणार आहोत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला. त्यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर जुन्नेर, पुणे येथे झाला. शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक आणि भारतातील स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्ष आण प्रत्यक्षात आणणारे महान शासक होते. शिवजयंती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मदिन, जो प्रत्येक वर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. शिवजयंती दोन प्रकारे साजरी केली जाते. तिथीनुसार शिवजयंती फाल्गुन कृष्ण पक्ष तृतीया या तिथीला हिंदू पंचांगानुसार साजरी केली जाते. दिनांकानुसार शिवजयंती एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या दिनांकानुसार शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. त्यामुळे ग्रेगोरियन दिनदर्शिकेनुसार ही तारीख मानली जाते. आता साजरी करण्याची पद्धत. महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने शिवजयंतीच्या दिवशी ठिकठिकाणी मिरवणुका काढल्या जातात. महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून वंदन केले जाते आणि विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. शिवनेरी किल्ल्यावर विशेष शिवनेरीवर शिवजयंतीला खास सोहळा होतो. शिवाजी महाराज हे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील प्रेरणास्रोत असून त्यांची जयंती समाजात शौर्य, स्वाभिमान आणि एकात्मतेचे प्रतीक मानले जाते. शिवजयंतीचे महत्त्व. शिवाजी महाराज हे के हे एक केवळ मराठा साम्राज्याचे शिल्पकार नव्हते, तर ते एका आदर्श शासन व्यवस्थेचे प्रतीक होते. त्यांनी धर्म, जात आणि भाषेचा भेदभाव न करता एक मजबूत राज्य निर्माण केले. स्वराज्य स्थापनेची कल्पना प्रत्यक्षात आणून त्यांनी भारतीय स्वाभिमान जागृत केला. शिवजयंती साजरी करण्याची सुरुवात महात्मा फुले यांनी एकोणीसाव्या शतकात केली. त्यानंतर लोकमान्य टिळक यांनी शिवजयंतीला मोठ्या प्रमाणावर लोकप्रिय केले. शिवजयंती महाराष्ट्राबाहेरही भारताच्या विविध भागा भागांत साजरी केली जाते. शिवजयंतीच्या दिवशी शौर्यगीत, पोवाडे, नाटकं आणि लेझीम पथक सादर केले जातात. शाळा, महाविद्यालयांमध्ये विशेष कार्यक्रम व व्याख्यान आयोजित होतात. तरुणांसाठी प्रेरणा. शिवाजी महाराजांनी कमी वयात स्वराज्य स्थापनेसाठी साहसपूर्ण निर्णय घेतले. त्यांचे धैर्य, रणनीती आणि लोकांसाठी समर्पण हे तरुणांसाठी प्रेरणादायी आहे. शिवनेरी किल्ल्याचे महत्त्व. शिवनेरी किल्ला शिवाजी महाराजांच्या बालपणाच्या आठवणींशी जोडलेला आहे. जिजामातीं जिजामातांनी त्यांना रामायण आणि महाभारताच्या गोष्टी सांगून त्यांच्या मनात धर्म आणि स्वराज्याचे बीज रोवले.
राज्यव्यवस्थेतील क्रांती. शिवाजी महाराजांनी महिला सन्मान, लोककल्याणकारक योजना आणि सक्षम लष्करी व्यवस्था यावर भर दिला. त्यांनी गनिमी कावा आणि गड किल्ल्यांच्या व्यवस्थेतून स्वराज्याची सुरक्षा सुनिश्चित केली. शिवजयंती केवळ एक उत्सव नसून तो शिवाजी महाराजांच्या आदर्श जीवनमूल्यांचा प्रसार करण्याचा दिवस आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास. छत्रपती शिवाजी महाराज हे भारताच्या इतिहासातील एक महान योद्धा, कुशल शासक आणि स्वराज्याचे संस्थापक होते. त्यांनी मराठा साम्राज्य उभं केलं आणि शत्रूंना नेहमी पराभूत केलं. शिवाजी महाराजांचा जीवन प्रवास प्रवास हा साहस, कुशल नेतृत्व आणि स्वाभिमानाचा प्रतीक आहे. शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले आणि आई जिजाबाई. जिजाबाईंनी शिवाजी महाराजांना रामायण, महाभारत आणि धर्मशास्त्र यांचा प्रभाव दिला. लहानपणापासूनच त्यांच्यात स्वराज्य स्थापनेची प्रेरणा जागृत केली. स्वराज्याची शपथ सोळाशे पंचेचाळीस साली पंधरा वर्षाच्या वयात शिवाजी महाराजांनी रायरेश्वर मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. तोरणा किल्ला जिंकून स्वराज्य स्थापनेची पहिली पायरी उचलली. त्यांनी मुरारबाजी देशपांडे, तानाजी मालुसरे आणि इतर शूर योद्ध्यांच्या साथीने अनेक किल्ले जिंकले. शिवाजी महाराजांनी सुदृढ प्रशासन उभारलं. त्यांनी लोकहितकारी कायदे लागू केले आणि शोषणविरहित राज्य स्थापन केले. त्यांनी अष्टप्रधान मंडळ स्थापली, ज्यामध्ये प्रत्येकाला विशिष्ट जबाबदाऱ्या दिल्या. लष्करी रणनीतीमध्ये शिवाजी महाराज हे नेहमी गनिमी काव्याचे जनक होते. शिवाजी महाराज हे गनिमी काव्याचे जनक होते. त्यांनी लढायांमध्ये वेगवेगळ्या युद्धतंत्राचा वापर केला. त्यांनी किल्ल्यांची साखळी तयार केली. रायगड, प्रतापगड, सिंहगड इत्यादी, जी त्यांच्या साम्राज्याची ताकद होती. पश्चिम किनारपट्टीवर संरक्षणासाठी त्यांनी मजबूत नौदल उभं केलं. मुख्य विजय आणि प्रसंग. अफजल खान वध सोळाशे एकोणसाठ साली प्रतापगडाच्या पायथ्याशी शिवाजी महाराजांनी अफजल खानाला पराभूत करून विजयी झाले. सुरतेवर हल्ला सोळाशे चौसष्ट. मुघल साम्राज्याच्या संपत्तीला धक्का देण्यासाठी त्यांनी सुरत शहरावर हल्ला केला. शाहिस्तेखानावर हल्ला सोळाशे त्रेसष्टमध्ये पुण्यातील लाल महालावर हल्ला करून सरदार शाहिस्तेखानाला पराभूत केले. राज्याभिषेक सोळाशे चौऱ्याहत्तर साली रायगड किल्ल्यावर भव्य सोहळ्यात छत्रपती म्हणून राज्याभिषेक झाला. धर्म आणि संस्कृतीचा सन्मान. शिवाजी महाराजांनी नेहमी धर्म आणि संस्कृतीचा सन्मान केला. त्यांनी महिलांचा सन्मान राखला आणि शत्रूंच्या महिलांना सुरक्षित मार्ग दिला. त्यांनी शेतकऱ्यांवर अन्याय होऊ दिला नाही. जनतेवर कमी कर लावला.
तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगड किल्ल्यावर शिवाजी महाराजांचं निधन झालं. त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांच्या विचारांवर आधारलेल्या मराठा साम्राज्याने भारताच्या स्वातंत्र्यासाठी प्रेरणा दिली. छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन हे धैर्य, नेतृत्व आणि लोकहितकारी राज्यव्यवस्थेचे आदर्श उदाहरण आहे, जे आजही प्रत्येक भारतीयांसाठी प्रेरणास्थान आहेत. मित्रांनो, शिव छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.